हम सब एक है, एक भारत श्रेष्ठ भारत. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दौड मॅरेथॉनचे आयोजन. Written by Article 21 24x7 Live News Channel. Updated by चारूशीला गायकवाड, कार्यकारी संपादिका. कळवा, प्रतिनिधी स्वाती मोरे. 31 ऑक्टोबर. हम सब एक है, एक भारत श्रेष्ठ भारत या घोषणांनी आज कळवा मुंब्रा परिसर दुमदुमून गेला. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दौड रन फॉर युनिटीचे भव्य आयोजन भारतीय जनता पक्ष, कळवा मुंब्रा विधानसभा क्रमांक 149 तर्फे करण्यात आले. या एकता दौडीचं उद्घाटन प्रमुख पाहुणे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पक्षाचे विक्रम भोईर, अनिल भगत, अशोक भोईर, हर्षला बुबेरा, मनोहर सुखदरे, राजन पाटील तसेच कळवा मुंब्रा मंडळ अध्यक्ष यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात कळवा नाका येथील शिवाजी पुतळ्यापासून करण्यात आली असून दौड दत्तवाडी येथे संपन्न झाली. या दरम्यान शेकडो युवक युवती हातात हम सब एक है असे बॅनर घेऊन राष्ट्राच्या एकतेचा, बंधुत्वाचा आणि सहकार्याचा संदेश देत सहभागी झाले. या उपक्रमाद्वारे भारतीय जनता पार्टीचे समाजात राष्ट्रीय एकात्मतेचा, संघटनेचा आणि लोहपुरुष सरदार भाई वल्लभभाई पटेल यांच्या आदर्शांचे स्मरण करण्याचा संदेश दिला. वातावरणात देशभक्तीची भावना आणि एकात्मतेचा जोश भरून राहिला. या प्रसंगी कार्यकर्त्यांनी आणि स्थानिक नागरिकांनी देशाच्या ऐक्याचा, प्रगतीच्या आणि समरसतेच्या मूल्यांना नवी दिशा देण्याची शपथ घेतली. एक भारत श्रेष्ठ भारत हे घोषवाक्य प्रत्यक्ष कृतीतून उतरवण्याचा निर्धार प्रत्येक सहभागीच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता.